पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगलाच प्रतिसाद मिळालाय. महावितरणाच्या या परिमंडळामध्ये सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणं देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरामध्ये त्रेपन्न तर वाशीमध्ये एकशे पंधरा, पेनमध्ये तीनशे सत्त्याण्णव आणि एकूण सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वॅट तीस हजार रुपये अनुदान मिळते, तर तीन किलो वॅटपर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिलं जात आहे. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागामध्ये देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होती आहे.